राधानगरी अभयारण्य क्षेत्रात वारंवार आगीच्या घटना घडतायत, त्यामुळं वनसंपदेचं नुकसान होत आहे. या प्रकरणाची आणि खैराच्या झाडांची तस्करी करणाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. खैराच्या लाकूड तस्करीमध्ये वन विभागाचे काही कर्मचारी सहभागी असल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. राधानगरी अभयारण्य क्षेत्रातील खैराची झाडं तोडून लाकडाची तस्करी होत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आलाय. या प्रकरणी राधानगरीच्या वन अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. खैराच्या लाकूड तस्करीमध्ये वन विभागाचे काही कर्मचारी गुंतल्याचा आरोप शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगुले यांनी केलाय. त्याशिवाय जैवविविधतेनं नटलेल्या या अभयारण्यात वारंवार आगीच्या घटना घडतायत. आगीमध्ये औषधी वनस्पती, सरपटणारे प्राणी तसंच दुर्मिळ पक्ष्यांच्या जाती नामशेष होत आहेत. या सर्व गैरप्रकाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
की वन विभागाला आग लागणे किंवा वन विभागात आग लागत असताना इतर वन विभाग काय करतं? उलट खैराची तस्करी अनलिगली रातोरात होत असते. CCTV इतर उपकरणे असताना तरी त्यांचे दुर्लक्ष होते आणि अनलिगली काम करणारे अधिकारी लोक त्यांना खतपाणी घालतात आणि हे का सापडले जात नाहीत? परत गवे ह्या शेतकऱ्यांच्या शेतात खाली उतरले जातात, तर जंगलात त्यांना खाण्यासाठी पिण्यासाठी सोय का केली जात नाही? बाबा गौरेडे खाली येऊ नये यासाठी किंवा जो दोन नंबरने जे व्यवसाय करतात त्यांना निर्बंध लावण्यासाठी परत बरेच अशा योजना आहेत, त्या राबवल्या का जात नाही?
मागणीचं निवेदन वन्यजीव विभागाच्या सहाय्यक वनसंरक्षक प्रियांका भवार यांना देण्यात आलंय. या प्रकरणी दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन भवार यांनी दिलं. यावेळी उत्तम पाटील, संजय कांबळे, बाबासाहेब पाटील, महादेव पाटील, प्रसाद डवर, अवधूत पाटील, रंगराव चौगले यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.